नमस्कार. आज आपण कोल्हापूर जिल्ह्यात अठरा जून दोन हजार पंचवीस रोजी काय काय महत्त्वाचं घडलंय यावर जरा बारकाईने नजर टाकूया.
हो, नक्कीच.
ही सगळी माहिती आपण घेतली आहे Gahininath Samachar या बातमीपत्रातून.
हम्म.
तर या बातम्यांमधून अम, आपल्याला जिल्ह्यातली गुन्हेगारी, काही सामाजिक विषय, शेतीची अर्थव्यवस्था आणि हो, पायाभूत सुविधा.
म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर, बरोबर?
हो, बरोबर. तर या सगळ्यांशी संबंधित काही गंभीर आणि काही विचार करायला लावणाऱ्या गोष्टींवर बोलायचं आहे. चला तर मग सुरुवात करूया.
करूया.
सुरुवातच एका म्हणजे खूपच विचलित करणाऱ्या बातमीनं होते आहे.
कोणती बातमी?
हातकणंगले तालुक्यात आळते म्हणून गाव आहे, तिथल्या एका मदरसामध्ये एका अकरा वर्षांच्या मुलाची हत्या झाली आहे, विजेचा धक्का देऊन.
हम्म. अरे बाप रे, अकरा वर्षांचा मुलगा.
हो, आणि हे कोणी केलं माहितीये? एका चौदा वर्षांच्या मुलाने.
काय सांगताय? चौदा वर्षांच्या मुलाने? पण का?
काय?
हा.
कारण ऐकून तर अजून धक्का बसतो. तर म्हणे मदरसाला सुट्टी मिळावी आणि घरी जाता यावा म्हणून.
काय? फक्त सुट्टीसाठी? खरंच ही घटना खूपच म्हणजे खूपच गंभीर आहे.
हो ना.
आणि यातून फक्त बाल गुन्हेगारीचा मुद्दा समोर येतो असं नाहीये.
नाहीये.
तर मुलांचं मानसिक आरोग्य कसं आहे, त्यांच्यावर कसले ताण आहे, त्यांना घरातून, समाजातून किंवा जिथे ते राहतात तिथून भावनिक आधार मिळतोय का, हे सगळे प्रश्न उभे राहतात.
बरोबर.
इतक्या लहान वयात, म्हणजे चौदा वर्षांचा मुलगा इतका टोकाचा विचार करतो आणि कृती करतो, यामागे काय परिस्थिती असेल?
कल्पनाच करवत नाही.
हो, म्हणजे केवळ सुट्टी हवी म्हणून एवढं मोठं पाऊल उचललं जातंय, हे हे खूप विचार करायला लावणार आहे.
आहे.
कदाचित तिथलं वातावरण कसं आहे किंवा त्या मुलाच्या मनात काय पोकळी आहे, कोण जाणे.
म्हणजे हे फक्त त्या एका मुलापुरतं किंवा त्या एका घटनेपुरतं बघून चालणार नाही तर?
नाही, अजिबात नाही.
हम्म. अशा ज्या निवासी संस्था आहेत मुलांसाठीच्या, तिथली एकूण परिस्थिती आणि मुलांच्या मानसिक आरोग्याकडे जास्त गांभीर्याने बघायला हवं असं म्हणता येईल का?
नक्कीच, अगदी बरोबर. या संस्थांमध्ये मुलांच्या भावनिक गरजा पूर्ण होतात का, मानसिक गरजा, त्यांना मोकळेपणानं बोलायला, व्यक्त व्हायला सुरक्षित वाटतं का, हे प्रश्न खूप महत्वाचे आहेत आता.
हम्म. बरं, आता दुसऱ्या एका बातमीकडे वळूया. कोल्हापूर शहराच्या हद्दवाढीचा मुद्दा पण चांगलाच पेटलेला दिसतोय.
हो, तो तर नेहमीच चर्चेचा विषय असतो हल्ली.
हो, तर शहराच्या जवळची जी वीस गावं आहेत ना, तिथे एकदम कडकडीत बंद पाळण्यात आला.
अच्छा.
आणि विरोधाची पद्धत पण बघण्यासारखी. काही ठिकाणी तरुण थेट पाण्याच्या टाकीवर चढले.
काय? पाण्याच्या टाकीवर?
हो, अगदी शोले स्टाईलने आंदोलन केलं त्यांनी.
हा, म्हणजे बघा ना, नागरीकरण आणि त्याचा ग्रामीण भागावर होणारा परिणाम, हा संघर्ष काही नवीन नाहीये.
नाहीये.
पण हे असं शोले स्टाईल आंदोलन करणं हे फक्त लक्ष वेधून घेण्यासाठी नाहीये कदाचित. मला वाटतं की व्यवस्थेपर्यंत आपला आवाज पोचवण्याचे इतर मार्ग कमी पडतायत की काय, किंवा लोकांचा व्यवस्थेवरचा विश्वास कमी होतोय का, याचं पण हे प्रतीक असू शकतं.
हो. म्हणजे एक प्रकारची हतबलता.
हो, आणि रागसुद्धा.
हं.
आपल्या मागण्या मांडायला, आपल्या चिंता व्यक्त करायला लोकांना अशा टोकाच्या मार्गांचा वापर करावा लागतोय, हेच मुळात विचार करायला लावणारं आहे.
बरोबर.
स्थानिकांच्या मनात भविष्याबद्दलची असुरक्षितता किती जास्त आहे हे यातून अगदी स्पष्ट दिसतंय.
बरोबर आहे. बरं, या सामाजिक आणि काहीशा चिंताजनक बातम्यांनंतर आता थोडं अर्थव्यवस्थेकडे वळूया का?
हो, बोलूया.
कोल्हापूर विभागात ऊसाच्या लागवडीखालचं क्षेत्र वाढलंय.
अच्छा, किती वाढलंय?
तब्बल तेरा हजार हेक्टरने.
बापरे, तेरा हजार हेक्टर?
हो, आणि याचं मुख्य कारण काय, तर ऊसाला मिळणारा किमान हमीभाव, एफ आर पी.
हां, म्हणजे साखर कारखानदार नक्कीच खुश झाले असतील.
अर्थात ते सुखावले आहेत.
हो, म्हणजे साखर उद्योगासाठी ही चांगली गोष्ट आहे, यात वाद नाही. हमीभाव मिळतो म्हटल्यावर शेतकऱ्याला पण एक प्रकारची आर्थिक स्थिरता वाटते.
बरोबर.
पण याची दुसरी बाजू पण बघायला हवी ना?
कोणती बाजू?
म्हणजे बघा, एकाच पिकावर, ऊसावर इतकं अवलंबून राहणं, याने पीक विविधतेचं काय होणार?
हा महत्वाचा मुद्दा आहे.
आणि कोल्हापूरसारखा भाग, जिथे पाणी हा आधीच एक नाजूक विषय आहे, तिथे ऊसाखालचं क्षेत्र इतकं वाढलं तर जमिनीखालच्या पाण्यावर, एकूणच पाण्याच्या नियोजनावर पुढे जाऊन काय परिणाम होतील याचा अंदाज घ्यायला हवा.
अगदी.
म्हणजे दीर्घकालीन विचार केला तर हा समतोल साधणं फार महत्वाचं आहे.
म्हणजे तात्पुरता आर्थिक फायदा दिसत असला तरी भविष्यात पर्यावरणाची आणि पर्यायाने अर्थव्यवस्थेची आव्हानं पण उभी राहू शकतात.
अगदी बरोबर.
याच पार्श्वभूमीवर आता पायाभूत सुविधा आणि लोकांचा प्रतिसाद याबद्दल दोन अगदी टोकाच्या बातम्या आहेत.
अच्छा, सांगा बघू.
एकीकडे निर्ली नावाचं गाव आहे.
हम्म.
तिथे रस्त्याचं काम चालू होतं आणि त्या कामात हलगर्जीपणामुळे जी मुख्य पाण्याची पाईपलाईन होती तीच फुटली.
अरे देवा.
परिणाम, हजारो लिटर पाणी वाया गेलं आणि लोकांना आता तीव्र पाणी टंचाई सोसावी लागते. विकास हवाय, पण असा.
हे हे तर अगदी नियोजन शून्यतेचं उत्तम उदाहरण म्हणायला हवं.
हो ना.
विकासकामं करताना ज्या अत्यावश्यक सेवा आहेत, पाणी पुरवठा, वीज, यांचं जाळं कसं सुरक्षित राहील याचं आधी नियोजन किती गरजेचं आहे हे यातून पुन्हा एकदा दिसतंय.
अगदी.
एका चुकीमुळे अख्ख्या गावाचा पाणीपुरवठा बंद पडतो, हे प्रशासनाने खूप गांभीर्याने घ्यायला हवं.
बरोबर.
तर एक दीड वर्षाची मुलगी होती.
अवघ्या दीड वर्षाची.
हो, खेळता खेळता घरामागे गोबरगॅसचा खड्डा होता, त्यात ती पडली आणि तिचा मृत्यू झाला.
अरे रे, खूपच वाईट.
आणि बातमीनुसार, म्हणजे स्रोतांनुसार, यानंतर पूर्ण गावावर अशी शोककळा पसरली होती.
हम्म, संपूर्ण गावावर शोककळा.
एक अकॅडमीमध्ये शिकणारा बारावीचा विद्यार्थी होता.
अच्छा.
त्याने वसतिगृहातल्या बाथरूममध्ये गळफास घेतला, आत्महत्या केली.
बापरे, हेही खूप धक्कादायक आहे.
हो, पण इथे गोष्ट फक्त आत्महत्यावरच थांबली नाही. त्यानंतर जे झालं ते पण महत्वाचं आहे.
म्हणजे ती तोडफोड झाली ती घटना.
अगदी. बातमीनुसार या घटनेनंतर बाकीचे विद्यार्थी एकदम संतापले आणि त्यांनी त्या अकॅडमीची तोडफोड केली.
हम्म.
दुसरी एक सकारात्मक बातमी आहे मुरगुडमधून.
हो, काय झालंय तिथे?
तिथं पुराच्या पाण्यामुळे कुर्णी नावाचा बंधारा आहे, त्यावर खूप झाडं वगैरे अडकली होती आणि वाहतूक थांबली होती.
अच्छा.
तेव्हा तिथल्या स्थानिक स्वयंसेवकांनी पुढाकार घेतला. त्यांनी स्वतःहून ती सगळी झाडं बाजूला केली आणि वाहतूक परत सुरू केली.
अरे वा, हे छान झालं.
इतकंच नाही, तर आता प्रशासनाने त्या बंधाऱ्याच्या दुरुस्तीसाठी सहासष्ट लाखांचा निधी पण मंजूर केला आहे.
बघा, हे चित्र किती आशादायक आहे. म्हणजे इथे दोन गोष्टी दिसतात आपल्याला.
कोणत्या?
एक म्हणजे लोकांमध्ये असलेली सामाजिक जबाबदारीची उत्स्फूर्त जाणीव. त्यांनी प्रशासनाची वाट बघितली नाही, स्वतःच कामाला लागले.
हो.
आणि दुसरं म्हणजे प्रशासनाचा प्रतिसाद. दुरुस्तीचं काम पावसाळ्यानंतर होईल, पण निदान निधी तरी मंजूर झाला. म्हणजे आव्हानं येतात, पण त्यावर मात करायला लोकांचा सहभाग आणि प्रशासनाची इच्छाशक्ती एकत्र आली की सकारात्मक बदल होतोच, हे यातून दिसतं.
खरंय. तर आजच्या या सगळ्या बातम्यांमधून कोल्हापूर जिल्ह्यातल्या घडामोडींचं एक खूप व्यापक चित्र आपल्यासमोर आलं.
हो.
म्हणजे बालगुन्हेगारीची भीषणता आहे, विकासावरून होणारा संघर्ष आहे, अर्थव्यवस्थेचे कल आहेत, पायाभूत सुविधांमधल्या त्रुटी आहेत.
आणि त्याचवेळी लोकांची सामाजिक सजगता पण आहे. आणि या सगळ्या वेगवेगळ्या घटना म्हणजे बघा ना, एका बाजूला एका मुलाने दुसऱ्या मुलाची केलेली हत्या, दुसरीकडे हद्दवाढीसाठीचा तो टोकाचा संघर्ष, तिसरीकडे उसासारख्या एकाच पिकाकडे वाढणारा कल आणि त्याचे भविष्यातले धोके, आणि मग पाणी टंचाई आणि त्यावर मात करायला लोकांचा स्वतःहून पुढे येणं, हे सगळं एकाच वेळी घडताना पाहिलं की एक महत्वाचा प्रश्न मनात येतोच.
हम्म. कोणता प्रश्न?
की मोठ्या विकास योजना जेव्हा आपण आखतो, राबवतो, तेव्हा सामान्य माणसाच्या रोजच्या जगण्यातल्या गरजा, त्याची सुरक्षितता आणि आपल्या स्थानिक पर्यावरणाचा समतोल या सगळ्याचा विचार प्राधान्याने कसा करता येईल?
हम्म.
हा समतोल साधल्याशिवाय जिल्ह्याची खरी सर्वांगीण प्रगती होऊ शकेल का, यावर खरंच मंथन व्हायला हवं.